नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण जे राशन कार्ड धारक आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जे पण राशन कार्ड धारक आहेत त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती पूर्ण भेटेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने जे राशन कार्डमध्ये जे नाव आहे त्यांच्यासाठी ई केवायसी करणं बंधनकारक केलेलं आहे. जे पण कुटुंबातील सदस्य आहेत ते जे पण ई केवायसी करणार नाहीत त्यांचे अन्नधान्य बंद करण्यात येणार आहे. त्यासाठी राशन कार्डवरती ज्या ज्या सदस्यांचे नाव आहेत त्या सदस्याला आपली ई केवायसी करणं बंधनकारक आलेले आहे. त्यासाठी आपण आपल्या राशन दुकानावर जाऊन ई केवायसी करू शकता किंवा आपण आपल्या घरी बसल्या बसल्या पण ई केवायसी करू शकता. त्यासाठी आपण प्ले स्टोअरवर जाऊन मेरा E K Y C app download करायचं आहे. त्यानंतर अजून एक ॲप आहे आधार ऑथेंटिकेशन I D, हे दोन ॲप डाउनलोड करायचे आहेत आपल्या मोबाईलमध्ये. त्या त्यानंतर मेरा E K Y C app open करायचं आहे. त्यामध्ये आपण आपला आधार कार्ड आणि आधार कार्डला जो पण लिंक केलेला मोबाईल नंबर असेल तो नंबर टाकायचा आहे. त्यानं त्यानंतर आपल्याला माहिती येईल आपली, त्यावरती क्लिक करायचं आणि फेस I D आपला ऑथेंटिकेशन करायचा आहे. आपण आपला फेस I D त्या ॲपवरती दाखवायचा आहे. लगेच आपला ई केवायसी सक्सेसफुल झाली आहे असा मेसेज त्यावरती दिसून जाईल आणि आपली ई केवायसी आपण घरी बसल्या बसल्या करू शकता. अशाच प्रकारे आपण ई केवायसी करण्याची तारीख तीस एप्रिल ही शेवटची दिलेली आहे. त्यासाठी तीस एप्रिलच्या अगोदर सर्वांनी आपली ई केवायसी करून घ्या, तरच आपल्याला येणाऱ्या काळात आपले अन्नधान्य राशन दुकानावर मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.